सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील 8 सुटला. 8 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्यायचे. 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुंदर अशी 2 गाड्यामध्ये लढत आहे. कोण होतोय सेमी साठी पात्र? सुंदर असा जोड फळतोय. सर्जा आणि पिस्टनचा निर्विवाद वर्चस्व.
गेल्या मैदानातील याच मैदानावरती 2 नंबर पटकावला होता.
वळवा चला, 9 वळवा.
बैलदरा ओ बैलदरा. आप्पा 2 मिनिटं थांबा, गाड्या सोडू नका. आप्पा गाड्या सोडू नका, 5 मिनिटं थांबा, फक्त 5 मिनिटं.